ठाणे पोलिसांकडून नो पार्किंग क्षेत्रामध्ये उभ्या असलेल्या दुचाकींवर टोईंगद्वारे कारवाई करण्यात येते परंतु ही कारवाई नियमांचे उल्लंघन करून सुरू असल्याचा आरोप ठाणेकरांकडून केला जात आहे दरम्यान या प्रकाराविरोधात ठाण्यातील काही नागरिकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे शुक्रवारपासून ठाण्यातील माहिती अधिकार कार्यकर्ते अजय जया यांनी ठाण्यातील नागरिकांना एकत्र करून ज्या ठिकाणी कारवाई केलेली वाहने आणली जातात तिथे उभा राहून नागरिकांना जनजागृती करण्यास सुरुवात केली आहे तसेच नियमांविषयी माहिती देण्यास सुरुवात केली आहे त्यामुळे टोईंगचा प्रश्न आता ऐरणीवर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी शहरा रस्त्यालगत बेकायदेशीरपणे उभ्या असणाऱ्या वाहनांवरती वाहतूक नियंत्रण विभागाकडून कारवाई केली जाते एखाद्या वाहनांवरती कारवाई करण्यापूर्वी टोईंग वाहनामधील पोलीस कर्मचाऱ्याला वाहनांच्या क्रमांकाची उद्घोषणा करून संबंधित वाहन रस्त्यावरून हटवण्यास सांगतात परंतु त्यानंतरही वाहन चालक त्या ठिकाणी आला नाही तर त्या वाहन चालकाची दुचाकीवर टोईंगद्वारे कारवाई केली जाते या दुचाकी उचलण्यासाठी टोईंग व्हॅनच्या ठेकेदारांकडून कर्मचाऱ्यांची नेमणूक केली जाते प्रत्येक टोईंग व्हॅनवर किमान पाच ते सहा कर्मचारी काम करतात दुचाकी उचलत असताना ती चुकीच्या पद्धतीने टोईंग व्हॅन ठेवली जाते त्यामुळे वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान देखील होतं तसेच अनेकदा दुचाकी चालक परिसरामध्ये उभा असतो त्याच्या समोरच दुचाकी उचलली जाते चालक विनंती करतो परंतु त्याचं वाहन मात्र सोडलं जात नाही या ठेकेदारांचे कर्मचारी देखील नागरिकांना दमदाटी करतात अशा अनेक तक्रारी सध्या ठाणेकर नागरिकांना आणि वाहनचालकांना सहन कराव्या लागत आहेत याच पार्श्वभूमीवरती समाजसेवक अजय जया यांनी याबाबत सुरुवात केली आहे अजय जया यांनी ठाण्यातील काही नागरिकांनी ज्या ठिकाणी कारवाई केली जातात दुचाकी आणल्या जातात तिथे ते त्यांच्या राहण्यास सांगितलं आहे तसेच टोईंग कारवाईच्या मागे वसुलीचा प्रकार सुरू आहे का याची देखील पडताळणी करण्यास सांगितलं आहे कारवाई केल्यास काय करावे याबाबत जनजागृती करण्यास सुरुवात केली आहे त्यामुळे टोईंगचा चा मान्यता पेटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे ट्रॅफिक ट्राफिक खूप वाटलेली असं असताना तुम्ही फक्त एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो या हे जे रस्त्याचं आहे हे थांबवण्यात जातं आता रस्त्यावर होतून लोकांना जनजागृती करणं हे आवश्यक वाटलं म्हणून मी आता ठिकाणी जिथे जिथे टोईंग करून गाडी घेऊन येतात तिथे आम्ही आमची टीम बसलेले आहेत साधारण आहेत ते सगळे आमचे मिसपल आहेत या लोकांनी सहभाग घेऊन जंगादृती करतोय आपण लोकांना हे माहिती देतोय की बाबा तुम्हाला जे फुटवलं गेलं ना की तुम्ही पार्किंगमध्ये कदाचित तुमचं नो पार्किंगमध्ये असेल तर तुम्हाला दंड होऊ शकतो पण बहुतेक ठिकाणी हे कुठलाही नॉर्म्स त्यांनी पालन केलेलं नाही आहे तरी तुमची गाडी उचलून घेऊन जातात तुम्हाला घाबरवतात आणि तुमच्याकडून पैसे उकळले जातात म्हणून तुम्ही या गोष्टीला न घाबरता तुम्ही आम्हाला तक्रार द्या किंवा या, या संदर्भात तुम्हाला माहिती पाहिजे असेल हे माहिती आमच्या डेस्कवरती अवेलेबल आहे तुम्ही हे माहिती घेऊ शकता